आणि हा फरसाण हा महत्त्वाचा आहे एकदम.
फरसाण आणि कांदा.
फरसाण आणि कांदा लिंबूसोबत.
कांदा याच्यातच टाकू.
चला पटापट आपण तयार करूया मिसळ. आता हा सगळा असा एक मिक्स केला की मिसळ तयार होते. मिसळीमधली उसळ तयार झाली. हे बघा, मस्त एकदम झणझणीत अशी आपली उसळ तयार झालेली आहे मूग मटकीची. छान तर्री पण आले. आणि आता आम्ही आजच्या दुपारच्या जेवणातला हा आमचा बेत टेस्ट करून सांगणार आहे सगळे.
जेवायला बसूया. मीठ वगैरे बघा व्यवस्थित आहे का, नाही तर टाकायला.
आता मीठ वगैरे बरोबर आहे का बघा एकदम. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसानंतर फॅमिली तुम्हाला दिसते. बरेच दिवस लोक मिस करत होते आणि की मी सध्या गेलेलो निवळीला अवीच्या गावी. त्यानंतर मग आपले खूप घरातले व्हिडिओज खूप कमी येत होते. त्याचं रिझन पण की आम्ही आमचं शॉप आहे त्यात बिझी होतो आणि मुलांची शाळा, बऱ्याच गोष्टीसाठी आम्ही ते व्हिडिओ नव्हतो करत. तर तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. आणि आज खास म्हणजे अण्णा दिसते व्हिडिओमध्ये.
हां.
हां,
तर अण्णा बरेच दिवसात म्हणजे लोकांना प्रश्न होता की अण्णा कुठे गेला आहे. मी सांगितलेलं व्हिडिओमध्ये दुबईला गेलेला, पण बऱ्याच जणांना माहीत नसेल जे रेग्युलर बघत नाही वगैरे, तर ते मिस करत होते अण्णा कधी दिसणार आहे, कधी दुबईवरून, असे पण भरपूर कमेंट येत होते. तर अण्णा फायनली आला आहे. गेलेला 2 महिने तरी झाले असेल ना, 1.5 महिना झाला दुबईला गेलेला.
हां, 1.5 महिना झाला असेल.
तर ते जॉबसाठीच गेलेला, म्हणजे जॉबचा होणार होता तिकडे, पण ते त्याला पाहिजे तसा तो जॉब नाही मिळाला, मग तो आला. तर त्यांचं कसं तिकडे जाऊन ते बघणार होते जॉब. बरेच जण कसं दुबईला जाताना इकडून जॉब कन्फर्म करून जातात. तर त्यांचे मित्र वगैरे होते दोघं तिघे जण, तर ते असं तिकडे जाऊन फायनल बघणार, चेक करणार, नंतर असं करणार होते. तेव्हा ते गेलेले. आणि मी तुम्हाला कन्फर्म सांगितलं नव्हतं की तो फिक्स तिकडे थांबणार आहे, म्हणून मी त्याच्याबद्दल जास्त काही अपडेट दिला नव्हता. तर तो
आम्ही पण पहिली गोष्ट भाषे म्हणजे फिरायच्या दिवसांनी गेलेलो आणि फिरायचा कसा व्हिजिट विजा असतो, तो 21 दिवसाचा विजा असतो.
हां हां ट्रॅव्हल विजा असतो.
म्हणजे त्यामध्ये फिरणं पण होतं आणि जॉब बघणं पण होतं. तर मग ते हां, दोन्ही पण झालं.
हां, तर ते दोन्ही झालं ना. हां
मग ते मना का जॉब भेटत नव्हतं. लास्ट मोमेंटला कसं तिकडे पहिलं दुबई म्हटलं की थोडं वेळ मागतोय आणि
बरोबर.
हां बरं.
लास्टला जॉब भेटतो आणि भेटलेला जॉब, पण ते दुबईच्या बाहेर होता जॉब पाहिजे असं.
हां
त्यामुळे थोडंसं ट्रॅव्हलिंग बिव्हलिंगमध्ये जमत नव्हतं मग. आणि तिकडे ऊन खूप असतो, सूट नव्हतं होत बॉडीला पूर्ण.
हां हां,
हां,
आणि कसं आता इथं राहिलेला म्हणजे डायरेक्ट दुबईला गेलं तर पूर्ण वातावरण चेंज, म्हणजे सगळं गरमी बिरमी म्हणजे झायला लागली, म्हणजे हातमध्ये वगैरे, आणि थोडंसं
चेंज होता. हां हां,
बरोबर.
ताप म्हणजे
थोडा तब्येत थोडी हे
तब्येत,
हा तब्येत
झालेली.
हां हां.
डाऊन झायला लागली असे.
हां, तर ते सगळ्यांना जमत नाही.
हां.
आपण बोलतो म्हणजे परदेशामध्ये
क्लायमेट सगळं चेंज असतं ना, इकडचं तिकडचं.
हां.
सगळ्यांना ते जमत नाही, सूट नाही होत. तर ते मग त्यांचा ट्रॅव्हल विजा होता, त्यावरती मग त्यांना जर जॉब तिथे कन्फर्म झाला असता तर ते डायरेक्ट कंपनीकडून विजा मिळून तो कन्फर्म झाला
हां,
हा, विजा भेटतो कंपनीकडून.
असता. पण ते त्याचा तसं त्याला म्हणजे सूट नाही झाला आणि त्याला पाहिजे तसे जॉब नाही मिळाले, त्यामुळे तो परत रिटर्न आला. तर आपला मसाल्याचा व्यवसाय बऱ्याच जणांनी तेव्हा असे पण कमेंट केले, दादा अण्णाला कशाला तिकडे पाठवलं, तुमचा हा व्यवसाय त्याच्यामध्येच करा. तर तो आपला व्यवसाय तेव्हा पण चालूच होता. आंब्याचा यावेळेस छान रिस्पॉन्स आला, सगळ्यांना आपले आंबे पोचले, मसाले अजून पण पोचत आहेत, तर ते चालूच आहे आपलं.
हो,
पण त्याचं पण एक काहीतरी आहे की त्याला वाटत होतं की मी जायला पाहिजे, त्याचं
बरोबर.
नाही, अशी संधी आलेली, मित्र होते सोबत, ते आधी पण राहायचे, दुबईला होते.
पण हां बरोबर.
मग ते बोलले तसं फिरणं पण होईल तुझं आणि ते त्यामध्ये जॉब भेटला.
एक आणि त्यात नॉलेज पण मिळतं ना बाहेरचं काय कसं काय.
हां हां, तर ते बोलले ठीक आहे. आणि असं मे महिन्यात सुट्टी पण पडली तेव्हा, तर मी बोलले दरवर्षी गावी जातोस ना, एक महिना गावी जाणार नाही, मग जाऊया त्या गावात.
हो बरोबर.
मग तिकडे गेलेलो होते, असं झालं.
हो,
मग आता हे जूनमध्ये आलो असं.
पण तिकडे कसं फिरायला गेलं चांगलं वाटलं.
जून
फिरायला खूप भारी आहे. म्हणजे नेक्स्ट टाइम डिसेंबर किंवा दिवाळीमध्ये तिकडे जाऊ 100%.
आता त्याचा व्हिसा वगैरे सगळं झालेला आहे.
हां, पासपोर्ट.
आमचा काय अजून म्हणजे पासपोर्ट वगैरे नाही आहे, व्हिसा याचा पासपोर्ट वगैरे आहे आमचा, आम्हाला काढायचा आहे.
हां
हां.
तर बऱ्याच जणांना बाहेरचे पण व्हिडिओ बघायला आवडतील, पण करू कधीतरी प्लॅन होईल ते.
हां, नक्की नक्की.
आणि हा <laughs> बऱ्याच दिवसानंतर हा गोली दिसला नसेल तुम्हाला व्हिडिओ.
जास्त नाही, 3 तासाचा फक्त प्रवास आहे.
आम्ही गावी गेलो मे महिन्यात तेव्हा बऱ्यापैकी व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळाले असतील. तर म्हणजे जसे पाहिजे तसे पूर्वीसारखे जास्त व्हिडिओ नाही आता करत आपण, कारण खूप कमी झालं व्हिडिओ करायचे. तर पूर्वी तर सगळ्या गोष्टीचा अपडेट तुम्हाला असायचा. तर प्रज्ञू इकडे आहे, आज सुट्टी आहे आणि आज म्हणजे खास आपला आनंदाचा दिवस म्हणजे आज आहे आषाढी एकादशी.
आषाढी एकादशी.
त्यानिमित्ताने सगळ्यात पहिले तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशी निमित्त आज भक्तिमय वातावरण आहे.
हो.
सगळेजण वारीला, माझी यावेळेस खूप इच्छा होती की वारीला जायचं. माझे मित्र आमच्या गावाकडची मंडळी जातात वारीला, तर त्यांनी म्हटलेलं आणि मी प्लॅन पण केलेला, फिक्स होता, पण ते नाही जमला.
हो. बरोबर.
तर बोलतात ना की जे बोलतात ना जाणं ज्याचं असतं, ते ठरलेलं असतं, त्याच्यात ते नशिबात असतं.
हो ना, नशिबात असतं, बरोबर.
तर पण आमची इच्छा आहे, तर बघूया कधी होते पूर्ण ती.
नक्की, खरंच मी पण नाही गेले अजूनपर्यंत पंढरपूरला, पण जाऊ नक्की.
हां, आमच्या गावची म्हणजे ट्रिप गेलेली, गावच्या महिलांची सगळे एकत्र मिळून पुरुष जातात, त्या आई गेलेली आहे.
हां,
तर आम्ही असे फॅमिली काहीतरी जाणार आहोत तिकडे, बघू प्लॅन होईल. पण तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
बघायला मिळेल.
आता पुढे जाऊन श्रावण पण येतो आहे आणि नंतर मग पूर्ण वातावरण सगळं भक्तिमय आणि सणासुदीची सगळी शॉपिंग आणि ते सगळं होणार.
हो हो. गणपती बाप्पा येणार. प्रज्ञूला कुठे जायचं आहे फिरायला विचारा. तुला कुठे जायचं आहे फिरायला?
प्रज्ञ कुठे जायचं फिरायला?
रिसॉर्टला.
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 विमानातून नाही जायचं आहे दुबईला?
जायचं.
मग ते कधी?
आणि अण्णाकडून तू काय मागितलं दुबईवरून येताना आणायचं? काय नाही सांगितलेलं?
दुबईवरनं काय आणाय सांगितलेलं सन्नासला?
चॉकलेट.
आणि एक काहीतरी
अजून काहीतरी सांगितलेलास.
हेलिकॉप्टर.
अजून काय सांगितलेलं?
नाही, अजून गाडी कोणती सांगितलेली? तुझी आवडती गाडी?
हां.
लॅम्बोर्गिनी.
हा. <laughs> त्याच्या तुला तू जास्त कोणाचे व्हिडिओ बघतो आवडीने?
<laughs> लॅम्बोर्गिनी सांगितलेली.
सौरभ जोशीच्या.
हां, त्याला मोठ्या मोठ्या आहेत, गाड्या बिड्या बघत असतो. अण्णाने तरी हेलिकॉप्टर आणलाय रिमोटवाला, खेळत असतो.
रिमोटवाला.
बऱ्याच जणांनी सांगितलं दादा तुम्ही असे गावचे नवनवीन व्हिडिओ करा गावाकडचे कोकणातले आपले, तर ते पण बघूया, प्लॅन होईल लवकरच. आता अण्णा पण आलाय तर आम्ही कदाचित आता गावी जाणार आहोत लवकरच. तुम्हाला याच्यानंतरचे व्हिडिओ गावचे वगैरे येतील, कारण की लावणी सध्या जोरात सुरू आहे आणि मी निवळीला गेल्यामुळे थोडासा लेट झाला यावेळेस, पण लावणी जोरात म्हणजे अगदी मला वाटतं आमची अर्धी लावणी झाली पण असेल. तर आम्ही जाणार आहोत आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या गावी, तर बघूया.
बरोबर.
तर तुम्हाला ते पुढचे व्हिडिओ बघायला मिळतील. आणि मेन म्हणजे आपले मित्र पण येणार आहेत गावी.
प्रांजू तर तिथे आहे.
इकडे प्रांजू आहे. प्रांजू कसं चाललंय?
मग अशी कॅमेरा हँडल केलेला प्रांजूने.
हां, प्रांजूचा अभ्यास कसा चाललाय?
चांगला.
हां, प्रांजू मग बरेच दिवस व्हिडिओ दिसत नव्हती. तर प्रांजूचं सध्या स्कूल आहे, त्यानंतर मग प्रज्ञूचं स्कूल आहे. आता हा कितवीला गेला सांग रे प्रज्ञू?
Senior KG.
<laughs> त्याला
आणि तू?
6.
त्याला कसं होतं माहिती आहे, त्याला विचारलं कोणत्या स्टँडर्डला, 5 सांगतो, म्हणजे त्याला 5 इयर्स कंप्लीट झाले, 5 सांगतो. सिनियर KG तो कन्फ्यूज तो सांगायला, सिनियर KG सांगू की 5 इयर्स सांगू?
<laughs>
हां, किती वर्ष झाले तुझा बड्डे? किती झाला? कितवा बड्डे झाला तुझा?
किती तू किती वर्षाचा झाला तो विचारा त्याला, मग सांगेल बरोबर.
बड्डे कितवा झाला? किती वर्षाचा झाला तो?
तू किती वर्षाचा झाला? किती वर्षाचा आहेस तू?
Senior KG.
किती? <laughs> तू किती वर्षाचा आहेस?
केकवरती होतं लिहिलेलं आहे ना केकवरती.
5 वर्षाचा झालास ना, का 6 वर्षाचा झालास? मग असं सांगायचं व्हिडिओमध्ये, मी 5 वर्षाचा झालो. लाजतो का? लाजायचं नाही सोबत.
काय झालं माहिती आहे का, आता बरेच दिवस आहे ना, आणि बरेच दिवस आहे ना,
पप्पा सोबत जाणार. पप्पा सोबत जाणार.
गावाला.
बरेच दिवस व्हिडिओ आपले दिसत म्हणजे कॅमेरा यांच्यासमोर आलेलाच नाही, त्यामुळे आता त्यांना ते वेगळं वाटतंय नवीन. कारण की पूर्वी लहान होते तेव्हा खूप वेळा म्हणजे सारखे व्हिडिओ घरातले आमच्या असायचे, तर ते एकदम कॅमेरा फ्रेंडली होते. आता त्याला असं कॅमेरा आणला ना तर तो कन्फ्यूज होतो काय बोलायचा, तर ते
नाही नाही, तो गावी गेले का बरोबर बोलतो. त्याला फक्त रस्त्याने चालत नाही, कुठे त्याच्या आवडीच्या ठिकाणी नाही, हां मग तो बरोबर बोलतो.
हां हां त्याच्या त्याच्या धुंदीमध्ये पाहिजे तो.
आता कसे सगळेजण बसलेत ना, मग ते एकदम विचारलं प्रश्न की काय बोलायचं ते त्याला जमत नाही, असं आहे त्याचं ना प्रज्ञ.
असं लगेच ब्लँक होऊन जातो एकदम.
फक्त गावाला फिरायला गेला का किती मस्त ना रानामध्ये.
तर आता आज आहे आषाढ एकादशी, त्यानिमित्ताने आज घरी काहीतरी गोडधोड बनणार आहे.
हो, गोड करते मी, खीर बनवते सगळ्यांना.
आणि नाश्त्याला काय बनवायचं आहे ते बघा आता काय.
हो हो हां
सकाळची वेळ आणि हा पाऊस पण मस्त पडतोय आता बाहेर, मस्त येऊन जाऊन सरी येतात आणि हा पाऊस यावेळेस खूपच छान लागतोय.
हो
म्हणजे कंटिन्यू रेग्युलर दिवसभर पण नाही आहे, येतो सर जाते अशी, असंच पाहिजे.
हो हो, असंच आहे.
तर प्रवास करायला छान आहे ना.
पण आहे जुलै महिन्यामध्ये असतो पाऊस चांगला बऱ्यापैकी.
आज आहे यांना सुट्टी आणि आषाढी एकादशी बरोबर असं रविवारच्या दिवशी झाले आहे, त्यामुळे घरीच आहे सगळे.
कुठं आहेत ते?
हे बघ भेटले.
आणि आम्ही आज बहुतेक संध्याकाळी गावी जायचा प्लॅन आहे अण्णा मी, आणि आपले मित्र पण येणार आहेत, तर ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओत बघायला मिळेल. पण आता यांचं लुडो खेळायचं चाललं आहे प्लॅन.
पाहिजे तुला? मला ब्ल्यू. आणि तू रेड.
आणि गावी घेऊन गेलो तो गावीच राहिला का?
काय हा हा इथे होता बेडच्या एकदम खाली गेलेला आणि हे सगळे इथे खेळणीमध्ये हरवलेले.
सोंगट्या मिळाल्या का पण त्या हरवलेल्या ना?
त्याच्यावरती भेटले.
हां, कुठे होते?
हा ते त्याच्यावरती होते.
हां, आज काहीतरी गोड बनवायचं आहे. नाश्त्याला तसं बनवत असतं काय ना काहीतरी.
आषाढी एकादशी निमित्त खीर बनवते मी. तर हे ड्रायफ्रूट पण घेतले थोडे, ते पण भाजून घेऊया थोडेसे घीमध्ये.
गरम पाणी करायला ठेवलं इकडे, हे पण लागणार आहे.
गरम पाणी आणि दूध.
बरेच दिवस रेसिपी पण नाही दाखवल्यास तू.
काय करणार, तुम्ही बिझी असता ना, मग मी कुठे एकटी रेसिपी करत बसणार.
बऱ्याच जणांना आपल्या घरच्या रेसिपी बघायला आवडतात.
तुम्ही शॉपवरती असायचात, मी मुलांमध्ये शाळेला सोडायला जा आणायला जा त्याच्यामध्ये बिझी असायचे.
आठवड्यातनं एक दोन तरी करूया.
शनिवार रविवार मुलांना सुट्टी असते तेव्हा करू शकतो.
एकदम पटकन होते, 5 मिनिटात रेडी.
साखर घालते अंदाजाने.
मिसळीसाठी पाव आणलेत आणि बाकी काल फुगत घातले मटकी, मूग. मूग पण आहेत ना?
मूग मटकी मिक्स घालते मी.
हे काल घातलेस की परवा घातलेस?
काल घातली सकाळी.
काल सकाळी घातले, म्हणजे आज सकाळपर्यंत, काल दिवस आणि आज कालची रात्र. सकाळी बघा पूर्ण असे मोड आहेत आणि असे मोड आलेल्या ची मिसळ मस्त होते.
कधीतरी असं वाटतं ना शॉर्टकटमध्ये पटकन जेवण व्हायला पाहिजे, मग असं मिसळपाव एक केलं की झालं. चला आता खीर खाऊया. खीर रेडी झालेली आहे. द प्रांजू, प्रज्ञू ये गे, प्रज्ञू खीर खीर.
हे बघा छान खीर रेडी झाले. सर्वांनी आता आम्ही खिरीचा आस्वाद घेतो
हो, खीर खायला या.
आणि नंतर दुपारी म्हणजे जेवणाच्या याच्यामध्ये मिसळ असणार आहे, मिसळ पाव.
जेवणाची सुरुवात. हो, मिसळपाव बनवणार आहे. तुम्ही आज गावी पण चाललात ना संध्याकाळी?
हां
गावचे व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला पुढे आता.
बरोबर.
काय जातील नवीन नवीन, पण नवीन नवीन व्हिडिओ टाका गावाला जाऊन.
नवीन नवीन बघूया आता काय तिकडे. सध्या गावाला तर एकदम वातावरण छान झालं आहे. आता इकडे चाललंय मिसळीची तयारी. त्यासाठी आम्ही आता पहिला उसळ बनवतोय मूग मटकीची. वर्षाने इकडे सगळ्यात पहिलं हे मेन असतं वाटण.
सगळं वाटण पहिले रेडी तयार करून ठेवावं लागतं ना.
हे खोबरा तू तयार करून ठेवलास का असं सुका भाजून?
हो, तो मी भाजून फ्रीजला लावून ठेवला होता, म्हणजे कसं एमर्जन्सी.
ओके. आता एक कांदा त्यामध्ये भाजून घेऊया आता सोबत.
हां हां हां.
आणि इकडे
हे पण थोडं वाटण केलं आहे मी, मिक्स करणार हे वाटण.
अच्छा हे पण असणार आहे.
हां, त्याच्यानंतर फोडणीसाठी कांदा टोमॅटो कट केलं आहे.
आणि हे फोडणीसाठी
इकडे आलं लसणाची पेस्ट करून ठेवले.
ती बऱ्यापैकी लागते.
हां, आणि हे इकडे मूग आणि मटकी.
मूग मटकी.
हां, धुवून घेतले. एक ग्लास पाणी घालते मी ह्याच्यामध्ये. मीठ घालूया चवीनुसार.
हे कांदा आणि टोमॅटोची अशी पेस्ट केले, त्याला भाजलेलं.
पेस्ट आहे. हां, भाजून. हां,
आणि इकडे हे खोबरं आणि कांद्याचं वाटण. एक शिटी मारून मूग मटकी शिजवून घेतले. आणि इकडे फोडणीची तयारी. घरगुती मसाले आपल्या कोकणी
मी इतर टायमाला जी मिसळ बनवते ते आपल्या घरगुती मसाल्यामध्येच बनवते आणि मस्त छान झणझणीत टेस्ट येते, खूप छान.
घरचे मसाले भारी. बऱ्याच जणांना आपले मसाले आवडतात तर जरूर ऑर्डर करा.
नक्की
नंबर तुम्हाला शेअर करतो इकडे. तर आपले घरचे मसाले.
आपल्या मसाल्यामध्ये जेवण खरंच खूपच छान टेस्टी होतं. नक्की ट्राय करा.
तर आता फोडणीसाठी कढई ठेवले, बऱ्यापैकी जास्त करायचे, म्हणजे ग्रेव्ही जरी जास्त राहिली तरी आपल्याला ती भातासोबत खायला होते, म्हणजे उसळ होते कामाला आणि पावासोबत पण खाता येते.
हो हो.
तोपर्यंत फोडणीची तयारी करून घेऊया.
हं.
कांदा टोमॅटो झाला आहे, बाकीच्या नंतर फोडणी देता येईल, कारण आम्हाला पण निघायचं आहे, तर थोडी तयारी पण करायची आहे. आणि पाऊस थांबला आहे तर तोपर्यंत निघायला बरं पडेल.
हो.
आणि आम्ही चाललो आहे बाईकवरून, अण्णा आणि मी असणार आहे, तर बाईकवरून नंतर आपले मित्र जॉईन होतील गावाला. मी मागे मित्राच्या गावी म्हणजे अभिच्या गावी गेलेलो, त्यावेळेस निखिल आम्ही प्लॅन केलेला की माझ्या गावी जायचं. तर नंतर म्हणजे आता हा महिनाच आहे जुलैमध्ये, नंतर पुढच्या वेळेस मग ते सणासुदीचे दिवस सुरू होतात आणि तो माहोल वेगळाच असतो. म्हटलं गेलात तर ह्या जून महिन्यातच जाऊया. तर ते म्हटलं ठीक आहे दादा, प्लॅन करतो कधी जायचा. तर ठरलं आहे ते STने येणार आहेत आज रात्राणी गाडीने बसतील ते. मी पण उद्या निघणार होतो सकाळी, पण मग म्हटलं रात्रीचा प्रवास आणि सकाळी जाणार तर मग निखिलला जास्त टाईम नाही, तर तो म्हटला जास्त दिवस थांबू शकत नाही, 1-2 दिवस थांबणार आहे तो, म्हणून मी आज चालतो आहे, जेणेकरून अगोदर जाऊन मी तिकडे फ्रेश होईन, कारण STने काय आरामात येते ते लोकं. मला बाईकवरून जाऊन थोडासा रेस्ट पण करायला मिळाला रात्री. उद्याला ते भेटतील मला, आज ते रात्री आणि बसतील, सकाळी पोचतील केळशीत वगैरे इत्याकडे. नंतर आम्ही पुढे कंटिन्यू तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील त्याचे.
तेजपत्ता घेतलाय.
तेजपत्ता, पेस्ट, आलं लसूण आणि मिरची असं सगळं एकत्र जरा झणझणीतच करूया.
हं. मिरची कोथिंबीर. हं.
मिसळ म्हटलं की झणझणीतच पाहिजे,
झटपट पण होते.
पटकन होते.
हां, थोडा आपल्याला पण वेळ मिळतो थोडा. कधी जेवणामध्ये आपण नेहमी हां.
आज थोडासा म्हणजे निवांतच आहे, बाकीच्या वेळेस सगळे भाजी आणि सगळे बनत असतात.
भाजी, चपाती हे सगळं बनवायला लागतं ना. हे असलं की जरा पावासोबत मुलं पण आवडीने खातात.
कांदा नरम झाला आहे, फोडणीत टोमॅटो ॲड करू. तर मिसळींचे मसाल्याच्या हिशोबाने मसाल्याला टेस्ट चांगली असेल तर वेगवेगळ्या प्रकारे बनवता येते.
बरोबर.
चांगले बघा उकळी आले मस्त,
हं.
शिजले ना.
हं.
तर काळा मसाला काही जण करतात, काही जण घाटी मसाला करतात, कोल्हापुरी घाटी मसाला, आपण गावाकडचा आपला कोकणी मसाला.
हो. कोकणी मसाला.
प्रत्येकाच्या गावची जी टेस्ट असते त्या हिशोबाने मिसळीला टेस्ट येते, मसाल्याच्या टेस्टनुसार मिसळीला टेस्ट येते.
पण आपल्याकडे सगळ्या प्रकारचे मसाले मिळतील तुम्हाला.
हां, सगळे मिळतात.
हां.
आम्ही ठेवलं आहे आगरी मसाला पण ठेवला आहे, कोल्हापुरी ठेवला आहे, गोडा मसाला, ब्राह्मणी गोडा मसाला पण आहे, सर्व मसाले आहेत.
गोडा मसाला का? हां, हां. सगळे मसाले आहेत.
आता इकडे फोडणी चालू आहे, त्यात मसाले घालायचे आहेत आपल्याला अंदाजाने सर्व, हळद, तिखट, कलर पण छान येतो त्याने, धना, हळद, गरम मसाला.
हो. गरम मसाला मी घालते ह्याच्यामध्ये थोडा.
हां, गरम मसाला पाहिजे थोडा.
हां, कारण गरम मसाल्यामध्ये थोडा तिखटपणाचा फ्लेवर येतो ना.
खडे मसाल्यांचं प्रमाण व्यवस्थित चांगलं असतं.
वाटण केलेलं
वाटण केलेलं टोमॅटो आणि कांद्याचं भाजलेलं पेस्ट हे पण ॲड करूया थोडं.
थोडं घे.
हे जेवढं जास्त म्हणजे तुमचं हे असेल ना ह्याच्या प्रमाणानुसार घालायचं.
कारण रस्सा आपल्याला जास्त करायचा आहे ना.
हां, रस्सा किती करायचा त्या हिशोबाने हे वाटण. इकडे तर आपली फोडणी होती ना, त्यामध्ये थोडंसं इकडे पाणी आहे ह्याच्यातलं. मसाले एकदम पद्धतशीर ॲड केलेत, कलर पण छान येतोय. आता ॲड करू सगळं.
मस्त फोडणी झाले. पाणी वगैरे ॲड केलं अंदाजाने, मसाला पण ॲड केला, सोबत मीठ पण.
मीठ घालून
एक 10 मिनटं उकळल्यानंतर होऊन जाईल ना.
हां, झाकण मारून ठेवून देते, उकडे आले का होऊन जाईल.
हां, उकळी यायला सुरुवात झाली. कोण काय खाणार आहे? मिसळ पाव. किती खाशील तू पाव? एक दोन, एकच खाणार आहे पाव.
प्रज्ञूने टी शर्ट बघा कसा घातलाय.
पण तू टी शर्ट असा उलटा का घातलायस तू?
प्रज्ञूचा टी शर्ट बघा, बघा कसा करतो प्रज्ञू.
हा, अशी कशी टी शर्ट घातली तू? काय करायचं तरी पत्ता नाही.
गेम खेळतोय, गेम खेळतोयस ना?
गेम खेळतोय तो, गेमर बनणार आहे का तू?
मग गेमर बनायचं आहे त्याला.
मिसळीमधली उसळ तयार झाली. हे बघा, मस्त एकदम झणझणीत अशी आपली उसळ तयार झालेली आहे मूग मटकीची. छान तर्री पण आले. आणि आता आम्ही आजच्या दुपारच्या जेवणातला हा आमचा बेत.
जेवायला बसूया.
आणि हा फरसाण हा महत्त्वाचा आहे एकदम.
फरसाण आणि कांदा,
फरसाण आणि कांदा लिंबूसोबत.
ह्याच्यामध्ये कांदा टाक.
बरोबर आहे.
कांदा ह्याच्यातच टाकू.
चला पटापट आपण तयार करूया मिसळ. आता हा सगळा असा एक मिक्स केला की मिसळ तयार होते. टेस्ट करून सांगणार आहे सगळे आता.
मीठ वगैरे बघा व्यवस्थित आहे का, नाही तर टाकायला.
मीठ वगैरे बरोबर आहे का बघा एकदम.
मस्त आहे.
छान ना?
रस्ता भारी झाला आहे.
गावी केलेलो आम्ही तेव्हा
अण्णाने मिस केला असेल सध्या घरचं जेवण, महिना जास्त.
तुम्ही दुबईला असणार,
तर
भारी झाला आहे.
बघून तोंडाला पाणी सुटलं असणार.
छान झालंय.
बघितलं व्हिडिओ सर्व.
व्हिडिओ बघितली त्याने. मस्त गरम गरम झणझणीत अशी मिसळ सगळ्यांच्या आवडीची आहे.
मस्त आला रस्सा, मस्त आला आहे.
छान झालं ना रस्सा वगैरे? आवडला अण्णाला, आवडलाय.
हम्म.
तर पाव एक्स्ट्रा पण आणलेत आम्ही. इकडे वर्षा कशी टेस्ट सांगते बघूया.
यम्मी यम्मी,
नेमी नेमी.
छान ना? पण झणझणीत बोललो तर एवढा नाही झाला ना?
मस्त झाले, झाले झणझणीत,
झणझणीत झाले, तिखट झाले, काय झाले?
मस्त झालं.
असं याच्यामधून हा टाकायचा आणि
मस्त झालं.
मस्त ना?
असं घ्यायचं आणि
आणि हा खाण्यापेक्षा जास्त खेळ जास्त करतो.
मस्त मस्ती जास्त.
हां, पावासारखा बोलतात, म्हणजे वडापावसारखं खायचं आहे मला याच्यामध्ये घालून.
हा घ्यायचा, याच्या आतमध्ये टाकायचा.
<laughs> <laughs> हे खाऊन दाखव कसं झालं टेस्ट करून.
एक खाऊन तर दाखव पप्पाला.
यात वाटाण्याची उसळ पण छान होते, पण आम्ही शक्यतो अशीच करतो. वाटाणे पण घालून पण मस्त होते ना, आपण करतो कधी कधी.
वाटाणे पण हो,
वा, तिखट आहे पण एवढी झणझणीत नाही, म्हणजे अशी ठसका लागायसारखी नाही झाले,
लहान मुलं आहेत ना म्हणून थोडे कमी केले.
म्हणून कमी तिखट केली, पण छान झाले. आणि याच्यामध्ये जो फरसाण असतो ना त्याची पण मेन कमाल असते. आणि नुसता उसळीवर नाही, फरसाण तो तुमचा असेल ना थोडाफार गोडसर वगैरे छान लागतो ना.
तुला आठवतंय गावाला पण केलेली प्रज्ञू, तेव्हा तुझा फ्रेंड आलेला, पांड्या आलेला, माहिती आहे खायला घरी.
हां, गावी आपण मुंबई यायच्या अगोदर केलेली पांड्या वगैरे मिसळीचा बेत केलेला, एक नंबर. आवडली त्याला, सगळ्यांना आवडलेली.
हम्म.
आवडली आवडली, आता आवडली. हा पहिला टेस्ट करणार, नंतर सांगणार तो कशी आहे ती. कुठल्या पण पदार्थ त्याला आणा, आधीच त्यांना नाही नकोच बोलतो, नंतर टेस्ट केल्यावर आवडीने खातो मग.
मग आवडीने खातो.
तर मंडळी बघितलं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला एक अपडेट पण दिले आहे आणि सध्या घरातले व्हिडिओज, फॅमिली व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळत नव्हते, तर त्यानिमित्ताने एक तुम्हाला फॅमिली ब्लॉग पण बघायला मिळाला आहे. तर आता आम्ही पुढचे व्हिडिओ तुम्हाला गावाकडचे येतील, कारण कोकणातले व्हिडिओ भरपूर जण आपले वाट बघत असतात आणि तुम्हाला ते बघायला मिळतील. तर आता रेसिपी पण झाली छान आणि मस्त छान प्रशीलचा व्हिडिओ पण लागला आहे, ते बघतोय, त्याचे व्हिडिओ आम्ही खूप आवडीने बघत असतो. तर चला आता मंडळी हा व्हिडिओ संपवतो इकडे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बस स्वतःची काळजी घ्या तोपर्यंत bye bye, see you, take care, bye.
Bye.